तळ कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंजक होईल अशी चिन्ह आहेत. या मतदारसंघातून भाजप नेते Narayan Rane ंनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याचवेळी शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग करत आहेत. त्यामुळे महायुतीतल्या दोन गटातल्या भांडणांचा ठाकरे गटाला लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तळ कोकणातल्या या जागेवर कुणाचा खरा गेम होणार याची चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान याच मतदारसंघावर चर्चा करण्यासाठी शिंदे गटाच्या रत्नागिरीतील पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडतीये. दरम्यान वरिष्ठ नेते ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल अशी प्रतिक्रिया बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
जे जे काही करावं लागेल ते सारं करू. जे जे काही आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते निर्णय करतील ते सारे निर्णय आम्हाला मान्य. शेवटपर्यंत प्रत्येक पक्षाला वाटेल की ही जागा मला मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीला वाटेल ही मला मिळाली पाहिजे, एकनाथजीला वाटेल ही मला मिळाली पाहिजे. केंद्रीय नेतृत्वाने शिक्कामोर्तब केलं, आमच्या तीन नेत्यांनी सही केली, महायुतीने सारा निर्णय झाले, मग मात्र कुठलंही याला गेली की त्याला गेली की त्याचं की त्याचं, मोदीजीच्या नेतृत्वात मतदान करायचं.